सत्तावीस ऑगस्टला सकाळी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. मुंबई उच्च न्यायालयानं जरांगे पाटलांना आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची परवानगी नाकारली होती, पण तरीही मनोज जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि त्यांनी मुंबईच्या दिशेनं कूच केलं. यानंतर मुंबई पोलिसांनी जरांगे पाटलांना एकोणतीस ऑगस्टला आंदोलनाची सशर्त परवानगी दिली. एकोणतीस तारखेला फक्त एकच दिवस सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी मिळाली आहे. या ठरलेल्या वेळेनंतर आंदोलकांना मैदानात थांबता येणार नाही, असं मुंबई पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं. जरांगे पाटलांना मुंबईत येण्याआधीच रोखण्यासाठी सरकारकडून चर्चेच्या पातळीवर प्रयत्न केले जात आहेत, पण तरीही मनोज जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईच्या दिशेने निघालेल्या मोर्चाला प्रचंड गर्दी जमली आहे. लोक स्वतःच्या गाड्या घेऊन मोर्चात सहभागी होत आहेत. मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातून हजारो मराठा बांधव मोर्चासाठी निघालेत. मोर्चा जसा पुढे जातोय तसं जरांगे पाटलांचं मोठ्या उत्साहात स्वागत होतंय. गाड्यांचा ताफा वाढतोय, लोकांची गर्दी वाढतीये. ऐन गणेशोत्सवात मोर्चाला कसा प्रतिसाद मिळणार, किती लोकांची गर्दी जमणार असा प्रश्न असताना हा मोर्चा आतापर्यंत तरी प्रचंड यशस्वी ठरलाय. यामुळं चर्चा होतीये ती मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली ते मुंबई निघालेल्या मोर्चाची जबाबदारी सांभाळणाऱ्या विश्वासू साथीदारांची, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पाठीमागे असणाऱ्या अदृश्य हातांची. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची जबाबदारी सातत्यानं सांभाळणारे त्यांचे विश्वासू लोक आहेत कोण? आताचा मुंबईचा मोर्चा ते याआधी झालेलं आंदोलन, मनोज जरांगेंच्या आंदोलनाचं मॅनेजमेंट कोणत्या नऊ जणांनी सांभाळलंय जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचं नियोजन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावण्यात पहिलं नाव येतं ते पांडुरंग तारख यांचं. जिथून मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले त्या अंतरवाली सराटी गावचे ते सरपंच. अंतरवाली सराटी सरपंच या नावानं सोशल मीडिया अकाउंटमुळे मागच्या अनेक दिवसांपासून पांडुरंग तारख लाईमलाईटमध्ये आले. पांडुरंग तारख या आंदोलनाचा भाग कसं झाले याची स्टोरी इंटरेस्टिंग आहे. तारख यांचा मूळ व्यवसाय इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर. व्यवसायात त्यांचं चांगलं बस्तान बसलेलं, पण लॉकडाऊनच्या काळात अंतरवाली सराटीमध्ये आले. गावातल्या बऱ्याच समस्या त्यांच्या डोक्यात घुमत होत्या. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये अंतरवाली सराटी गावात ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या, तेव्हा त्यांचे कुटुंबीय आणि मित्रांनी त्यांना इलेक्शनला उभं राहण्याचा आग्रह केला. तारख यांच्या परस्पर अर्ज भरला आणि निवडणुकीत चार पॅनल असूनही तारख यांचा दोनशे मतांनी विजय झाला. मग त्यांनी गावातली सोसायटी जिंकली, रस्त्याची आणि लाईटची कामं केली आणि अशातच त्यांची भेट झाली मनोज जरांगे पाटलांशी. जरांगे पाटलांनी दोन हजार तेवीस मध्ये अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला सुरुवात करण्याआधी साष्ट पिंपळगाव, वडीकाल्या आणि भांबेरी या जालन्यामधल्या गावांमध्ये आंदोलन केलं होतं, पण त्यांच्या या आंदोलनांना म्हणावं तसं यश आलं नव्हतं. जरांगे पाटील पुन्हा आंदोलन करायचं आणि ते तडीस न्यायचं या मुद्द्यावर ठाम होते, पण त्यांना तेव्हा म्हणावा तसा पाठिंबा मिळत नव्हता. आपल्या गावात उपोषण झालं तर ओबीसी मतदार लांब जातील अशी काही जणांना भीती होती. त्यावेळेस पांडुरंग तारख यांनी जरांगे पाटलांना अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करा, आम्ही पूर्ण ताकद लावू असं सांगितलं. मग स्थानिकांनी या आंदोलनात खिशातले पैसे टाकले. गावात सगळीकडे भगवे झेंडे लावण्यापासून स्टेज उभारण्यापर्यंत सगळी कामं केली.
सुरुवातीला लोकांमध्ये उत्साह नव्हता, पण जरांगे पाटलांनी लावून धरलंय हे पाहून लोक पाठिंबा द्यायला पुढे आली. आता मुंबईला येण्याआधी मनोज जरांगे यांची जी आंदोलनं झाली त्या आंदोलनामध्ये जी वर्गणी गोळा झाली त्याचं नियोजन आणि खर्चाचा हिशोब करण्याचं काम पांडुरंग तारक यांच्याकडे होतं. जरांगेंचं आंदोलन तीव्र झाल्यावर सरकारचे मंत्री, शिष्टमंडळ, अधिकारी जरांगे पाटलांच्या भेटीला यायचे. प्रत्येक वेळी त्यांच्याकडे कागदपत्र असायची. ही सगळी कागदपत्र सांभाळण्याचं, त्याबद्दल योग्य त्या माणसांसोबत चर्चा करण्याचं कामही पांडुरंग तारक यांनीच सांभाळलं. त्यामुळेच पांडुरंग तारक हे मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय मानले जातात. सध्या मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघालेल्या आंदोलनाच्या नियोजनातही त्यांचा सक्रिय सहभाग असल्याचं सांगितलं जात आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या नियोजनात असणारं दुसरं नाव आहे श्रीराम कुरणकर. एक मित्र दुसऱ्या मित्रासाठी काय करू शकतो याचं उदाहरण म्हणजे श्रीराम कुरणकर. त्यांची आणि मनोज जरांगे पाटलांची दोस्ती दोन हजार सहा सालापासूनची. तेव्हा हे दोघं अखिल भारतीय छावा संघटनेचे सदस्य होते. पुढे मनोज जरांगे पाटलांनी दोन हजार अकरा मध्ये शिवबा संघटनेची स्थापना केली, ते कुरणकर यांच्याच सोबतीनं. जालन्यातल्या कुरण जिल्ह्यातला हा शेतकरी गडी प्रत्येक आंदोलनात जरांगे पाटलांच्या जोडीनं उभा राहिला. अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्ज नंतर आंदोलनाला धार मिळाली आणि जरांगे पाटलांच्या या मित्रानं नियोजनाची जबाबदारी घेतली. सतत जरांगे पाटलांच्या सोबत राहून त्यांचं योग्य वेळी योग्य माणसांशी बोलणं करून देणं, दौऱ्यावर असले तरी जरांगे पाटील कुठल्या गाडीत बसणार, कसा प्रवास करणार या सगळ्यावर त्यांचं बारीक लक्ष असतं. मित्राच्या नात्यानं ते जरांगे पाटलांच्या घरातल्यांशीही संपर्कात असतात. श्रीराम कुरणकर आणि मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यात शिवजयंतीचे भव्य कार्यक्रम घेत कामाची सुरुवात केली होती. सध्या मनोज जरांगे यांना भेटायला येणारे सरकारचे प्रतिनिधी, प्रशासकीय कामं, वेगवेगळ्या मंत्र्यांशी संपर्क ठेवणं, निरोप पोहोचवणं यासारखी कामं श्रीराम कुरणकर सांभाळतात असं सांगितलं जातं. यानंतरचं तिसरं नाव आहे प्रदीप सोळुंके यांचं. प्रदीप सोळुंके हे छत्रपती संभाजीनगरमधले शिक्षक. सोळुंके त्यांची भाषणं आणि कीर्तन यामुळे प्रसिद्ध आहेत. त्यांना राजकीय इतिहासही आहे. सोळुंके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून ते समाजकारणात सक्रिय होते. दोन हजार वीस साली त्यांच्या नावाची विधान परिषदेसाठी चर्चाही झाली होती, पण त्यानंतर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत बंडखोरी केल्यामुळे त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं. पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनात त्यांचा कायम सक्रिय सहभाग राहिलाय. मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी महाराष्ट्रभर जे दौरे केले त्या सगळ्या दौऱ्यांचं नियोजन सोळुंके यांनीच केल्याचं सांगितलं जातं. पण याच्या पलीकडे जाऊन त्यांनी गावागावात मराठा आरक्षण का गरजेचं आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून कुठल्या मागण्या केल्या जात आहेत याबद्दल लोकांना सांगितलं. जिथं जिथं जरांगे पाटलांच्या सभा व्हायच्या तिथंही ते मागण्या, कोटा, कायदेशीर गोष्टी समजून सांगायचे. जरांगे पाटलांच्या भाषणाला पूरक अशी पार्श्वभूमी उभी करायचे. याआधी जेव्हा मनोज जरांगे यांची वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जी विजयी सभा झाली होती तेव्हाही प्रदीप सोळुंके हेच बोलले होते आणि त्यांनी लढ्याची गरज अधोरेखित केली होती. यासोबतच मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यातल्या दौऱ्याचं आणि त्यांच्या सभेच्या नियोजनाचं कामही प्रदीप सोळुंके बघतात असंही म्हटलं जातं.
आताच्या मुंबईच्या आंदोलनातही प्रदीप सोळुंके यांचा मॅनेजमेंटमध्ये सक्रिय सहभाग आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी पुढाकार घेणारे पुढचे व्यक्ती आहेत स्वप्नील तारक. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सोशल मीडियावरून प्रचंड पाठिंबा मिळतोय. सोबतच मनोज जरांगे पाटील कुठल्या ठिकाणी आहेत, कुठं पोहोचले आहेत, त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाची सगळी बाजू स्वप्नील तारक यांच्याकडून सांभाळली जाते. सत्तावीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघाले, तेव्हापासूनच त्यांच्याबाबतच्या सगळ्या अपडेट्स पोहोचवण्याचं काम स्वप्नील तारक करतायत. आता मोर्चा कुठे आहे, स्वागत कशा पद्धतीनं होतंय, या पुढचं नियोजन कसं असेल याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यात स्वप्नील तारक यांची महत्त्वाची भूमिका आहे. यानंतरचं पुढचं नाव आहे संजय कटारे. संजय कटारे पेशाने शेतकरी. साष्टी पिंपळगावच्या आंदोलनापासून ते मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहेत. मनोज जरांगेंच्या प्रत्येक दौऱ्यात, सभेत आणि रॅलीमध्ये कटारे सावलीसारखे उभे आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची सुरुवात गोदाकाठच्या एकशे तेवीस गावांच्या पाठबळावर सुरू झाली होती असंही म्हटलं जातं. कोणतंही आंदोलन अनेक दिवस, महिने सुरू ठेवणं अत्यंत कठीण असतं, त्यासाठी लोकांचा पाठिंबा गरजेचा असतो. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे अगदी सुरुवातीच्या आंदोलनापासून गोदाकाठची एकशे तेवीस गावं भक्कमपणे उभी आहेत. मनोज जरांगेंच्या मागच्या काळात झालेल्या सभा, रॅली, दौरे, त्यासाठी जमा झालेली वर्गणी, गाड्या, अन्नधान्य यांसारख्या गोष्टींची मदत गोदाकाठच्या या एकशे तेवीस गावांनी केली असं बोललं जातं. गोदाकाठच्या याच एकशे तेवीस गावातले सर्वात विश्वासू सहकारी म्हणून संजय कटारे ओळखले जातात. या सगळ्या गावांचा पाठिंबा आणि मदत मनोज जरांगे यांना मिळण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका असल्याचं म्हटलं जातं. सध्याच्या मुंबई मोर्चाच्या नियोजनाची जबाबदारीही कटारे यांच्याकडे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं नियोजन करण्यात आणखी एक नाव येतं गंगाधर काळकुटे यांचं. गंगाधर काळकुटे साष्ट पिंपळगावच्या आंदोलनापासूनच मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. मनोज जरांगे पाटलांच्या दौऱ्यांची सगळी जबाबदारी त्यांच्यावरती असते. यासोबतच बीड जिल्ह्यातल्या मराठा आंदोलनाच्या संदर्भातलं सगळं नियोजनाचं कामही काळकुटेच सांभाळतात. गंगाधर काळकुटे हे मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण आंदोलनाचे समन्वयक आहेत. बीडमधल्या दैनिक सूर्योदय या पेपरचे ते मुख्य संपादक आहेत. वेगवेगळ्या न्यूज चॅनलमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात होणाऱ्या चर्चांमध्ये सहभागी होऊन ते त्यांची भूमिका माध्यमांमध्ये मांडत असतात. सत्तावीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघाल्यावर बुधवारी रात्री अहिल्यानगर कल्याण मार्गावर त्यांनी आठ ते नऊ वाजण्याच्या आसपास त्यांच्या ताफ्यातल्या गाड्यांवर काही समाजकंटकांनी दगडफेक केली. या दगडफेकीत एक पिकअप आणि एका स्कॉर्पिओ गाडीच्या काचा फुटल्या. या सगळ्याची माहिती समन्वयक म्हणून गंगाधर काळकुटे यांनीच माध्यमांना दिली. मुंबई आंदोलनाच्या नियोजनात माध्यमांशी संवाद साधण्यात आणि माध्यमांद्वारे आंदोलनाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. पुढचं नाव आहे नारायण शिंदे यांचं. नारायण शिंदे हे बीडच्या गेवराई तालुक्यातल्या नागझरी गावचे सरपंच आहेत. नारायण शिंदे पेशाने वकील आहेत. ते गेवराई दिवाणी व फौजदारी न्यायालयात वकील म्हणूनही काम बघत असतात असं सांगण्यात येतं. नारायण शिंदे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक. ते शिंदेंच्या शिवसेनेचे बीडचे उपजिल्हाप्रमुख म्हणूनही काम बघतात.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं नियोजन करणं, त्यासाठी मराठा बांधवांच्या बैठका घेणं, या सगळ्या गोष्टींची जबाबदारी त्यांच्यावर आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत असूनही मनोज जरांगे पाटलांच्या सरकारच्या विरोधातल्या त्यांच्या आंदोलनात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होण्याचं जाहीर आवाहन नारायण शिंदे यांच्याकडून करण्यात आलं होतं. यासोबतच अंतरवाली सराटी गावचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष दादासाहेब घाडगे यांची सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या नियोजनात महत्त्वाची भूमिका असते. दादासाहेब घाडगे हे मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी आणि मित्र आहेत. ते सुद्धा जरांगे पाटील यांच्या मुंबईच्या दिशेने निघालेल्या मोर्चाच्या नियोजनात जरांगे पाटील आणि इतर सहकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून सहभागी आहेत. रमेश काळे हे सुद्धा अंगरक्षकाप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असणारे सहकारी आहेत. रमेश काळे हे स्वतः आपल्या गावचे सरपंच, ओबीसी समाजातले असूनही ते मनोज जरांगे पाटलांचे कट्टर सहकारी म्हणून ओळखले जातात. लाखोंच्या गर्दीत मनोज जरांगे पाटलांवर फुलांचा वर्षाव होत असताना त्यांच्यासोबत हात मिळवण्यासाठी शेकडो हात एका वेळी पुढे येत असतात. लोकांच्या गराड्यात असलेल्या जरांगे पाटील यांच्या सुरक्षेची जबाबदारी रमेश काळे समर्थपणे पार पाडतात आणि ज्या माणसाकडे लाखो मराठा बांधवांच्या नजरा खिळलेल्या असतात ते मनोज जरांगे पाटील सुरक्षित राहतात. सध्या सुरू असलेल्या जरांगे पाटलांच्या मोर्चाला लाखोंची गर्दी दिसत असली तरी ठिकठिकाणी स्वागत होत असलं तरी ठरलेल्या मार्गावर आणि ठरलेल्या वेळेत हे आंदोलन पार पडण्यामागे या नऊ जणांची भूमिका महत्त्वाची ठरताना दिसते. अर्थात यांच्यासह अनेक समोर न आलेली नावं आहेत जी लोकांच्या जेवणापासून राहण्याच्या जागेपर्यंत आणि होणाऱ्या स्वागतापासून ते पोहोचण्याच्या ठिकाणापर्यंत प्रत्येक गोष्टीचं प्रचंड बारकाईनं नियोजन करत आहेत. आता मुंबईला पोहोचल्यावर सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.